आणि जर तिथं काही वाईट घडलं तर ते आशुतोष दादांमुळे घडलं, आणि चांगलं झालं का आम्ही पाठपुरावा केला. अरे वा.
कामांमध्ये भ्रष्टाचार, त्यांचेच ठेकेदार जास्त आहे नगरपालिकेत, त्यांना त्यांचेच ठेकेदार काल नाराज झाले.
की ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची.
ते काहीतरी ते म्हणे डीवायएसपीचं जर एखाद्याला एस पीची पदोन्नती भेटली तर तो माणूस एस पी होतो आणि तो डीवायएसपी राहत नाही, असं त्यांनी काहीतरी ते पत्रकार परिषदेतून बोललो. पण हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे आणि महाराष्ट्र शासनाचा जी आर हे खातं कोणाकडे आहे किंवा मुख्यमंत्र्याच्या टेबलवर ही फाईल असते, त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हणजे ते किती खोटं बोलताय याचं मी उदाहरण तुम्हाला दाखवतोय फक्त.
Received ten rupees on Google Pay for Business.
आता याच्यात सर्व सीओच्या ज्या बदल्यांचा आदेश येतोय, आता याच्यामध्ये अधिकाऱ्याचे नाव बदनाम, श्री सुहास जगताप मुख्याधिकारी कोपरगाव नगर जिल्हा अहमदनगर, आणि पदोन्नतीनंतरची पदस्थापना मुख्याधिकारी कोपरगाव नगर जिल्हा अहिल्यानगर कोपरगाव. आता त्याला पदोन्नती होऊन जर कोपरगावच भेटला असेल तर तो मुख्याधिकारी काय करणार आहे? असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण बघितलंच, काल आमच्या विरोधकांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व बिनबुडाचे आरोप करत कोपरगावची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी केलं. का ज्यांच्याकडे काही तथ्य नाही आहे, ज्यांच्याकडे काही पुरावे नाही आहे, तसे आरोप करून कोपरगावमध्ये फक्त एक निवडणूक आली म्हणून संभ्रम कसा निर्माण होईल लोकांमध्ये याचा त्यांनी आज एक ठिकाणी एक म्हणजे केविलवाणी असा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला माहिती असेल का कोपरगाव शहराचं पाणी प्रश्नाचं राजकारण हे त्यांनी गेल्या प्रत्येक निवडणुकीचा समोर आली का ते करत असतात. चाळीस वर्ष ज्यांच्याकडं चाळीस वर्ष ज्यांच्याकडं सत्ता होती त्यांना या कोपरगावचा साधा पाणी प्रश्न सोडवता आला नाही. त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी माहिती असेल का प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांनी कायम फक्त पाणी प्रश्नावर या ठिकाणी राजकारण केलेले आहे. आणि त्यांना माहिती आहे का हे कोपरगावची जनता आता एवढी शून्य झालेली आहे का ज्यांना चाळीस वर्षामध्ये पाणी प्रश्न सोडवता आला नाही, साधं कोपरगावच्या लोकांना नीट पाणी देता आलं नाही, त्यांनी माननीय आमदार आशुतोष दादांवर बिनबुडाचे सर्व आरोप केलेले. आज आपण बघितलं असेल का त्यांच्या काळामध्ये त्यांनी असेच निवडणुकीच्या अगोदर आम्ही इकडनं पाणी देऊ, आम्ही तिकडनं पाणी देऊ, त्यांना त्यांच्या म्हणजे इथून फार दिल्लीपर्यंत सत्ता होती तोपर्यंत त्यांना तो पाणी प्रश्न सोडवता आला नाही. पण माननीय आमदार आशुतोष दादांनी या कोपरगावच्या जनतेला ज्यावेळेस निवडणुकीच्या अगोदर दोन हजार अठराच्या एकोणीसशे निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सर्व जनतेला जो शब्द दिलेला होता का मी मला तुम्ही या ठिकाणी निवडून द्या, मी तुमच्या कोपरगावचा पाणी प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि ती जनता जी कोपरगावची शून्य जनता आहे त्यांनी माननीय आमदार आशुतोषदादांना निवडणुकीमध्ये मतदान रूपी सर्वांनी आशीर्वाद रूप देऊन त्यांना निवडून दिलं. आणि तुम्ही बघितलं असेल सर्वांनी का लगेच दोन महिन्यामध्येच पाचवा नंबर साठवण तलावाचं काम या ठिकाणी माननीय आमदार आशुतोष दादा झाल्यानंतर त्यांनी सुरुवात केली.
आबा हा एक मोठा याच्या मागची पार्श्वभूमी सर्व पत्रकार बांधवांना माहिती आहे, कोपरगावच्या जनतेला माहिती आहे का पाचवा नंबर तळ्यामध्ये खोडा आतापर्यंत किती लोकांनी आणलेला आहे. एक कोणते तरी दुसरीकडचे नागरिक उभे करायचे, पाचवा नंबरचं तळाचं काम होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करायचा, जेणेकरून कोपरगाव शहराचा एका साईडने आम्ही कोपरगावच्या जनतेला ते असं दाखवत आहे का आम्हाला तुमची किती चिंता आहे, आणि बॅक साईडला त्याच्या पाठीमागून का कोपरगावमध्ये कोर्टामध्ये जायचं आणि त्या लोकांना स्टे घेण्यासाठी पाचवा नंबरचं तळं कसं काम बंद पडेल त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. आज तुम्ही बघितलं असेल संभाजीनगरमध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी किती लोकांना पुढे करून त्याच्यावर याचिका दाखल केलेल्या होत्या, पण त्याच्यावर माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी तो तो म्हणजे याचा लढा सुद्धा जिंकून का कोपरगावचा तो तळं आज सगळ्यांच्या सगळ्यांसमोर ते पूर्ण झालेलं दिसत आहे. आज आपण त्यांनी त्यांच्या काळामध्ये आतापर्यंतची हिस्ट्री तुम्ही बघा, सगळ्यात जास्त सध्या नगरपालिकेमध्ये त्यांच्या लोकांची, नगरसेवक सगळ्यात जास्त त्यांचे, प्रत्येक भागामध्ये त्यांचा विरोध आहे. चांगला बघितलं असेल तुम्ही कोणता पण विकास कामं बघा, कोपरगाव शहराच्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे, कुठले पण विकास कामं बघा ते खोडा घालण्याचं काम करतात. म्हणजे मला तर असं वाटतं त्यांचा स्वभाव तसा आहे का विकास कामाला खोडा घालणे बस. आज ज्या त्यांच्या काळामध्ये कोपरगाव शहराला तेवीस दिवसाआड पाणी दिलं, पार टँकरनी पाणी पुरवठा केला. माननीय आमदार आशुतोष दादा काळे आमदार व्हायच्या अगोदर पार त्यांना आपल्या कोपरगाव शहराला विधी अधिग्रहण करावं विहिरी अधिग्रहण करावं लागलं होतं. आणि आज आमदार आशुतोष दादा काळे झाल्यापासून का जेव्हापासून पाचवा नंबर तळ कंप्लीट झालं त्या दिवसापासून आपण कोपरगाव शहराला चार दिवसात नियमित पाणी पुरवठा करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल आशुतोष दादांनी हे कधी बोललं नाही का मी ते एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड पाणी पुरवठा करणार नाही असं कधी बोलले नाही, पण त्याचं काम अजून चालू आहे. चार नंबर तलावाचं काम अजून चालू बाकी आहे, तीन नंबरचं बाकी आहे, दोन नंबरचं बाकी आहे, एक नंबरचं बाकी आहे. ज्यावेळेस त्याची सगळ्यांची स्टोरेज कॅपॅसिटी वाढत त्यानंतर नक्कीच आम्ही कोपरगाववासियांना शब्द देतो का हे काम पाणी आमचं एक किंवा दोन दिवसाआड आम्ही पाणी पुरवठा करणार आहे. आणि ज्यांना फक्त कोपरगावचं राजकारण पाण्यावर करायचंय, ज्यांनी आमच्या कोपरगावला फार धुळगाव म्हणून त्यांच्या काळामध्ये संबोधलं गेलं, ज्यांनी फार भ्रष्टाचाराचा कळस त्यांनी त्यांच्या काळात झालेला आणि त्यांचेच लोक आहे हे तुम्हाला सगळ्यांना दिसतात आहे. आज सुद्धा त्यांचे लोक त्यांच्यासोबत फिरतात आहे, ज्यांनी स्विमिंग पूल खाल्ला, ज्यांनी सायगाव पालखी रस्ता खाल्ला, ज्यांनी बस स्टँडचं वाटोळं केलं, असे लोक आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करताय. अरे तुम्ही सगळ्या भ्रष्टाचाराचे, ज्यांना सवयच भ्रष्टाचाराची, त्यांना असं वाटतं का सगळेजण आपल्यासारखेच आहे. त्याच्यामुळे माननीय आमदार आशुतोष दादा काळेंवर त्यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप करताय त्याचा सगळ्यात पहिले आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि कोपरगावची जनता एवढी सुज्ञ आहे की ती येणाऱ्या नगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय आमदार आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे कोपरगाव शहरामध्ये लोक उभे राहतील त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहून कोपरगावची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांना, नगराध्यक्षांना हे निवडून देतील. कारण की त्यांना माहिती आहे का काम करणारा माणूस कोण आहे आणि खोटं बोलणारा माणूस कोण आहे. एवढं बोल.
आपण काल पाहिलं, कालच्या पत्रकार परिषदेमध्ये विरोधकांनी जे बिनबुडाचे आरोप केले, ते कालच्या पत्रकार परिषद म्हटले आमदार आशुतोष दादा काळे असताना, दादा आमदार असताना काय झालं? आमचं एक म्हणणं आहे की बुवा कालची ती पत्रकार परिषद ती फक्त पेपर वर्कवर घेत होते, कोणती माहिती न घेता. आज जर पाहिलं, आज कोपरगाव शहरात आमदार आशुतोष दादा दोन हजार एकोणीस पासून आमदार झाल्यापासून चार व्यापारी संकुल आपल्या कोपरगाव शहरात झालेले आहे. पहिलं झालेलं आहे आपलं बस स्टँडच्या डेपोमध्ये, ते आता पूर्णत्वाकडं आज त्या ठिकाणी होत आलेलं आहे आणि ते असं सुंदर असं व्यापारी संकुल उभं झालेलं आहे. त्याच्यानंतर नगरपालिकेची जी जागा आहेत आपली पोस्टाच्या शेजारी, त्या ठिकाणी आता काम चालू आहे, ते पण आता बऱ्यापैकी लवकर काम उरकण्यात येईल. आणि त्याचबरोबर काल एक परवा भूमिपूजन झालंय बाजारतळामध्ये, म्हणजे एक त्या आणि अजून एक चौथं जे व्यापारी संकुल आहे ते आता साधारण अंतिम टप्प्याच्या मंजुरीत आहे. पण एक कोपरगावामध्ये भरभराटी व्हावी, लोकांना व्यवसाय भेटावा करण्यासाठी एक संधी भेटावी, त्या दृष्टिकोनातून कोणातून दादांनी आपल्या कोपरगाव शहरात व्यापारी संकुल उभारलेले आहेत. आज जे काही लोकांना रस्त्यावर बसायची वेळ होती, आज त्यांचा तो प्रश्न मिटणार आहे त्यासाठी आणि कोपरगावचं एक वैभवात भर पडत त्यासाठी आपल्याला दादांनी व्यापारी संकुल हे केलेले आहेत. पण दुसरी गोष्ट, आज जर पाहिलं विरोधक ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी एस टी बस स्टँड बांधलं होतं. ते एस टी बस स्टँड काय पद्धतीने आज आपण सर्व पाहतोय, म्हणजे त्याला यायची दिशा जायची दिशा, म्हणजे कधी कधी नागरिकांना असं वाटतं की ते जुनं एस टी स्टँड होतं ते बरं होतं. म्हणजे आज संगमनेरचं एस टी स्टँड पहा, त्याच्यानंतर तुम्ही राहत्याचं बस स्टँड पहा, हे व्यापारी संकुल पुढं लोकांना व्यवसाय करण्यासाठी एक असं उत्कृष्ट व्हिजन असलेलं व असं केलेलं आहे. मग त्या दृष्टीने त्यांनी तसं काहीच केलेलं नाही. त्या ठिकाणी एखादं दोन ते जुने लोक होते त्यांच्यासाठी फक्त एखादे दोन गाळे, पण ते आज बस स्टँडची परिस्थिती अशी आहे ती बांधून ठेवल्यामुळं आज तिथं नागरिकांची गैरसोय होती. बस कुठून येते, काय येते, कोणती कुठं बस राहती, हा एक मोठा हे. म्हणजे ते जर म्हणतात की बुवा आमदारांनी केलं नाही, तर त्यांनी मी तर म्हणतो कोपरगावसाठी त्यांनी काहीच केलेलं नाही, त्यांनी त्या दृष्टीने ते लक्ष द्यायला पाहिलं होतं. त्याच्यानंतर ते म्हणतात दा दादांनी कोणत्या म्हणजे खा सरकारी इमारतींना निधी नाही दिला. आता तसं जर पाहिलं तर आता कोपरगावमध्ये सर्वात मोठं म्हणजे उप उप रुग्णालय जे उपजिल्हा रुग्णालय, त्यासाठी दादांनी खूप मोठा निधी दिलेला आहे. म्हणजे त्याच्यातून आपल्या कोपरगावच्या गोरगरिबांचा खूप मोठा प्रश्न तिथून निर मोकळा झालेला आहे. त्याच्याकडे आपल्याला पाय पाहायला लागणार आहे. विरोधकांना मला सांगणं आहे की नुसतं टीका बिनबुडाच्या नका करू, कारण प्रत्येक गोष्टीचं तसं पाहिलं तर आता नगरपालिकेला नगरपालिकेला ज्यावेळेस निधीची गरज होती, काम थांबलेलं होतं, ज्यावेळेस नगरपालिकेची बिल्डिंग होती तिथं फर्निचर असेल, तिथं फायरसही असेल, सगळ्या प्रकारचा, त्याच्यासाठी दादांनी पाच कोटी साधारण निधी दिला आहे. त्याच्यानंतर जी I T I building I T I college दोन हजार एकोणीसच्या आधी ज्यावेळेस बंद पडलेलं होतं त्यावेळेस आमदार आशुतोष दादांनी ज्यावेळेस त्याला निधी देऊन ते काम पूर्ण केलेलं, आज तिथं परिस्थिती पाहिला जा कुणी पण गेलं तर आज तिथं खूप मुलांना तिथं शिक्षणासाठी छोटे छोटे कोर्स आहे त्यासाठी मोठं प्राधान्य भेटलेलं आहे. आणि आज I T I college इतकं सुंदर झालेलं आहे, ह्याचं कौतुक खरंच आशुतोष दादांना केलं पाहिजे आपण, कारण हे जनतेला पण माहिती आहे, तिथल्या शिक्षण घेणाऱ्या मुलांना माहिती आहे. त्यामुळं विरोधकांनी नुसतं टीका करणं, त्याच्यानंतर त्याचबरोबर आज आपल्या कोर्टाची बिल्डिंग आहे, दिवाणी न्यायालय, त्याच्यानंतर न्यायाधीश निवास आहे, ह्या ज्या बिल्डिंग आहे, त्याच्यानंतर आपलं पोलीस स्टेशन आहे, ग्रामीण पोलीस स्टेशन, ह्या ज्या बिल्डिंग झालेल्या आहेत, वस ग्रामीण पोलीस स्टेशन वसाहत आहे, ह्या अशी विविध कामं दादांनी केलेले आहे. बरं, त्या त्याच्या त्याच्यातच समाजावाईज आता इतर समाज आहे, न्हावी समाज आहे, त्यानंतर आम माळी समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, अशा विविध समाजांना दादांनी बरेच दहा दहा वीस वीस लाख रुपयापर्यंत निधीची मदत केलेली आहे. विरोधक सांगतात की काही असं कुणाला दिलं नाही, हे साफ खोटं, म्हणजे एकदम खोटे. उद्या जर आपण जरी माहितीच्या अधिकाराखाली जर गेला तर प्रत्येक समाजाला काय काय पैसे दिले नगरपालिकेत आपल्याला त्याची पूर्ण माहिती भेटेल.
काल जी पत्रकार परिषद विरोधकांनी घेतली त्या संदर्भातील काही मुद्द्यांसाठी त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आणि काही गोष्टींचं समाजाला आणि कोपरगावला सांगण्यासाठी आम्ही सर्वांनी ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. वस्तुस्थिती जर बघितली, काल आमच्यावर म्हणजे आमदार साहेबांवर त्यांनी आरोप केला की कुठल्याही प्रकारचे सभागृह, सामाजिक सभागृह या कोपरगावमध्ये झालेले नाही आहेत. फक्त का पत्र देऊन त्याची बोळवण केली, परंतु तशी वस्तुस्थिती नसून मी त्यांना सांगू इच्छितो की इथून मागं या कोपरगाव शहराच्या इतिहासामध्ये इथं आता बरेच ज्येष्ठ पत्रकार आहेत, काही नवीन आहेत, पण ज्येष्ठ पत्रकारांना सुद्धा माहिती असतील, मागच्या चाळीस पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये सभागृहासाठी विशिष्ट असा कुठलाही निधी कोणत्याही आमदारांनी दिला नाही. याची सुरुवात खरं तर आशुतोष दादांच्या अगोदर अशोक दादांनी केली, ज्यांनी सभागृहासाठी विशिष्ट समाजाच्या उपयोगी येणाऱ्या सभागृहासाठी जो निधी द्यायला पाहिजे तो माननीय आमदार अश अशोक दादांनी दिला. त्याच्यानंतर याची व्याप्ती वाढून माननीय आमदार आशुतोष दादांनी प्रत्येक घटकाला प्रत्येक घटकाला म्हणजे प्रत्येक समाजाला तो निधी देण्याचं काम केलं आहे. त्याच्यामध्ये शिंपी समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, मुस्लिम समाज असेल, चांभार समाज असेल, तेली समाज असेल, मुस्लिम परत तुमचे मराठा समाज असेल, बौद्ध समाज असेल, या प्रत्येक समाजाला निधी दिलेला आहे. आणि पहिल्या टप्प्यातला निधी पूर्ण काम झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची सुद्धा निधीची तरतूद माननीय आमदार साहेबांनी केली आणि त्याची टेंडर प्रोसेस आता फक्त बाकी, प्रशासकीय मान्यता सुद्धा झाली. आता टेंडर प्रोसेसला वेळ लागतोय हा प्रशासकीय भाग आहे, तो काय आमदारांचा प्रश्न नसतो. खरं तर आमदारांनी काम असतं ज्या समाजाची, ज्या व्यक्तीची, ज्या गावची गरज आहे त्या व्यक्तीला, त्या गावाला तो निधी उपलब्ध करून द्यायचा आणि तो निधी उपलब्ध करून दिल्यानंतर ते काम पूर्ण करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीला आमदार जबाबदार असं धरले, परंतु मला त्यांना सांगायचं आहे का काम करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते, सीओची असते. जर त्यांना या सगळ्या गोष्टी ज्ञात होत्या का इथं खड्डे पडले, इथं भ्रष्टाचार झाला, हे झालं. पण त्यांनी मागच्या दोन वर्षात, पाच वर्षात हा प्रश्न प्रशासनाला का नाही विचारला? आज इलेक्शनच्या तोंडावर आले आणि आमदार साहेबांवर काहीतरी टीका करायची. पण याचं मूळ मला जे लक्षात येतंय ते एवढंच आहे की ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची, असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही जे आरोप केले त्याची संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतली पाहिजे होती का किती कामं मंजूर झालेली आहेत, किती टेंडर मंजूर झाले, किती सभागृहांचं काम पूर्ण झालंय, आणि मग त्याच्यावर अभ्यास करून त्यांनी या सगळ्या गोष्टींबाबत पत्रकारांना माहिती द्यायला पाहिजे. पण तसं न करता त्यांनी काहीतरी बिनबुडाव्याचे आरोप करायचे, आमदारांना बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा. पण कोपरगावचे नागरिक अतिशय सुज्ञ आहेत. आता पूर्वीसारखी परिस्थिती नाहीये. आता सर्व समाजाला हा शिक्षित झालेला आहे. कोण काम करतं, कोण कामाचा माणूस आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या कितीही अफवा, खोट्या बातम्या पसरवल्या तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. कोपरगावची जनता ही विकासाबरोबर जाणार आणि विकासाचं नाव म्हणजे आशुतोष दादा असणार हे कोपरगावच्या जनतेला कळून चुकलेलं आहे. मागच्या पाच वर्षामध्ये अनेक कामं झाले आणि ते योग्य पद्धतीने झाले. आता जसं वीरेन बोरावके यांनी सांगितलं की एस टी स्टँडचं काम झालं, कशा पद्धतीचं एस टी स्टँडचं काम झालं? उलटं, म्हणजे ज्या दिशेने गाड्या येतात त्याच्या उलट्या दिशेला त्यांचं स्टँड आहे, अशी परिस्थिती. आणि मग अशा परिस्थितीत जर ते जर आमदार असताना त्यांनी तसं स्टँड केलं तर याचा अर्थ त्यांचं काम पण सगळं उलटच असणार आहे. त्याच्यामुळं कोपरगावची जनता आता सुज्ञ आहे. कोपरगावची जनता ही आशुतोष दादांबरोबर राहील. आशुतोष दादा जे उमेदवार देतील त्या उमेदवारांना निश्चित या कोपरगाव शहराची जनता स्वीकारेल. त्याला बहुमताने या कोपरगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार आणि नगराध्यक्ष सुद्धा कोपरगावची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि आशुतोष दादांच्या विचाराचाच देईल अशी ठाम विश्वास आम्हा सर्वांना आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये असे अनेक प्रबोधनं असतील, भूलथापा असतील, या सांगितल्या जाणार आहेत, पसरवल्या जाणार आहेत. तर मी नागरिकांना सुद्धा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करेल अशा भूलथापांना कुठेही बळी पडू नका. सत्य काय आहे ते स्वीकारा, कारण की विकास झाला तर आपलं गाव मोठं होईल, आपलं गाव मोठं झालं तर आपलं भविष्य मोठं राहील. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
कालची जी पत्रकार परिषद जी झाली विरोधकांची, ती पत्रकार परिषद म्हणजे माणसाने खोटं बोलावं तर किती बोलावं, खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची झाली.
कारण या कोपरगाव शहरामध्ये चौदा ते एकोणावीस जी परिस्थिती होती, तुम्ही पत्रकार सर्व कोपरगाव शहरातले, काय परिस्थिती होती कोपरगावची हे सगळ्यांना माहिती आहे. पण तुमच्या समोरच सांगायचं का कोपरगाव शहराचे धुळगाव धुळगाव नाव हे तुमच्या काळात झालेलं आहे, हे तुम्ही स्वतः मान्य करा. गांधीनगर रोड असेल, गुरुद्वारा रोड असेल, संभाजी महाराजांच्या चारी बाजूचा रस्ता असेल, धारंगाव रोड असेल, सगळे रस्ते आशुतोष दादांच्या काळात झाले. तुम्ही असा एक रस्ता सांगा चौदा ते एकोणीस तुम्ही मंजूर केला आणि तो केला. पाण्याच्या बाबतीमध्ये परिस्थिती आहे, पाण्याचं तळ तुम्ही करू शकत नव्हते का? पाण्याचं तळ तळ तुम्ही सुद्धा करू शकत होते, पण तुम्ही का केलं नाही? का तर या कोपरगाव शहरातल्या जनतेला जर पाणी टायमावर भेटलं तर योग्य होणार नाही. माणूस कायम वंचित राहायला पाहिजे, माणूस कायम अडचणीत राहायला पाहिजे. रस्त्याच्या बाबतीत असो, पाण्याच्या बाबतीत असो, सगळ्याच बाबतीत या कोपरगाव शहरातील जनता ही कायम वंचित राहायला पाहिजे, हा तुमचा हेतू शंभर टक्के होता. बस स्टँडच्या बाबतीत आता सगळ्यांनी सांगितलं की बस स्टँडची उलटी दिशा कृष्णांनी सांगितलं. अहो त्यांचं व्हिजनच उलट आहे. त्यांना जर असं वाटलं असतं त्या ठिकाणी पाच पन्नास गाड्या झाल्या असते, कोपरगाव शहरातील पाच पन्नास युवक त्या ठिकाणी बसले असते, तर मग आमच्या यांच्या मागं फिरलं कोण असतं? हा त्यांचा उद्दिष्ट होता. त्यामुळे त्यांनी कोपरगाव शहरामध्ये त्या बस स्टँडच्या तिथं सुद्धा गाळे होऊन दिले नाही. आमदार साहेबांनी या कोपरगाव शहरामध्ये नवीन नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे. यांनी जे चुकीचं कॉम्प्लेक्स केलं बस स्टँड, आज तुम्ही बघितलं असेल, संगमनेरचं असेल, बऱ्याच ठिकाणचे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी बघितलं, सिन्नरचं बघितलं असेल, बऱ्याच ठिकाणच्या नेत्यांना सुचलं का या ठिकाणी कॉम्प्लेक्समध्ये गाळे केले पाहिजे, त्या ठिकाणी लोक बसले पाहिजे. यांना का सुचलं नाही हा माझा प्रश्न आहे त्यांना. तुमच्या तर भरपूर ठिकाणी चुकीच्या ठिकाणी डोकं चालतं, मग या ठिकाणी तुमचं डोकं का चाललं नाही? पाच नंबर तळ करण्यासाठी तुमचं डोकं का चाललं नाही? का तर तुमचा हेतू वाईट आहे. आमदार आमदार साहेबांचा हेतू एकदम पूर्ण सफल आहे सगळ्यांसाठी करण्याची त्यांची हे बुवा, त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी सुचत गेल्या. तुम्ही बघितलं असेल, सतत बोलता का कोपरगाव शहरामध्ये कामं नाही झाले. माझी तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती, तुम्ही आता आपण हे ऐकलं का माझ्याबरोबर चला, तुम्हाला बस स्टँड बस स्टँडची काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची, बा तुमच्या नगरपालिकेसमोर काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची, क्रीडा आपलं संकुलची काय परिस्थिती, आपल्या त्या स्विमिंग टँकची काय, स्विमिंग टँक त्यांचा येतो बंद पडलेला. पण आपल्या दादांच्या काळामध्ये पोलीस स्टेशनची वसाहत असेल, जिल्हा उपरुग्णालय असेल, ह्या ज्या बिल्डिंग्स उभ्या आहे, I T I college असेल, I T I कॉलेजच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचा विषय असा आहे का आमदार अशोक अशोक दादा काळेंनी त्यावेळेला त्या ठिकाणी निधी केला होता का या कोपरगाव शहरातील सर्व ग गोरगरीब घरातले लोक त्या I T आयला जात राहतात. पण एक चौदा ते एकोणवीस हे आमदार झाल्यानंतर तिथे एक रुपयाचा सुद्धा निधी त्यांनी दिला नाही. का तर तिथे अशोक दादांचं नाव होतं. इतका जर वाईट तुमचा काय उद्देश असेल तर तुम्ही काय कोपरगाव शहराला पुढे नेणार आहे? माझं तुमच्या सगळ्यांच्या बांधवांना, कोपरगाव शहरातील नागरिकांना सांगायचं आहे, की सत्याच्या मागे चला. सत्य काय आहे? अशोक दादा आशुतोष दादांनी जे चौ एकोणवीस पासून आजपर्यंत केलं हे सत्य आहे. एकोण चौदा ते एकोणवीस जे होतं ते खोटं होतं. त्यांनी सांगा मी हा रस्ता मंजूर केला होता, हा रस्ता केला, हे पाण्याचं तळ केलं, ते काही सांगूच शकत नाही. म्हणून प्रत्येक वेळेला अशोक आशुतोष दादांवर चुकीचे आरोप करायचे. भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. कोपरगाव शहरामध्ये जेवढे काही कॉन्ट्रॅक्टरनी रस्ते केलेले या कोपरगाव शहरामध्ये, त्यांच्या पार्टीचे किती कॉन्ट्रॅक्टर आहेत तुम्ही त्यांना विचारा. हे रस्ते करणारे माणसं कोणते होते? तुम्ही तुमचेच लोक आहेत तिथे, तुमच्याच लोकांनी काम करायचं, तुमच्याच लोकांनी भ्रष्टाचार करायचा, तुम्ही आमदार साहेबांवर आरोप करायचा. तुम्ही विचारा त्यांना. आता इथं काम चालू आहे तपोभूमी, ते कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलंय हे तुम्ही बघा. पेविंग ब्लॉकचं काम कोणी घेतलं, कोणता कॉन्ट्रॅक्टर, तुमचा बगल बच्चा आहे तो. डॉक्टर गर्जेच्या समोरचा रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? यस धारांगर रोड कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? माझे प्रश्न आहे त्यांना तर हे लोक जर तुमचे, तुम्ही काय भ्रष्टाचाराचे आरोप करताय? अठ्ठावीस कामाला विरोध कोणी केला होता? अठ्ठावीस कामं या कोपरगाव शहरामध्ये जे होत होते, कोपरगाव शहराला चौदा ते एकोणीस तुम्ही धुळगाव गेलं होतं, पण आशुतोष दादांनी निधी उपलब्ध केला. चौदा वर्क चौदा यांच्या ते ऑर्डर निघाल्या, वर्क ऑर्डर दिल्या, कामं चालू करायचे कॉन्ट्रॅक्टर लोकांना. अहो खुशाल कोर्टात गेले, लाजा वाटले नाही यांना. आणि जे लोक नगरसेवक होते त्यांनी सभागृहामध्ये ठराव केले का हे रस्ते कामं नाही केले पाहिजे. म्हणजे जो नगरसेवक या कोपरगाव शहरातील जनतेने आपल्या प्रभागामध्ये कामं करायसाठी निवडून दिला होता, त्याच नगरसेवकांनी असा ठराव केला की कामं होऊ नये, कोर्टात जाऊन स्टे घेतला. आम्ही सगळ्यांना आशुतोष दादांनी कोर्टामध्ये जाऊन हा स्टे उठवण्यासाठी प्रयत्न केले, पण काय त्यांना दूर सुचलं, लगेच लगेच मागं घेतलं. मला त्यांना प्रत्येक वेळेला मी त्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही कोर्टात गेले का होते आणि माघार का घेतली? तुमची काय घरी पोच झाल्यावर झाले का तुम्ही माघार घेतली? हा माझा त्यांच्यावर प्रश्न आरोप आहे. म्हणजे मला एक सांगायचं, पाच नंबरचं तळ ज्यावेळेस होत होतं कोणते तरी लोक उभे केले, आमचं पाणी कमी होईल. अहो सर्वसामान्य शेतकरी माणूस हायकोर्टमध्ये काही इथल्या कोर्टात जाऊ शकत नाही, त्या माणसाला हायकोर्टमध्ये पाच पाच दहा दहा वकील दिले तुम्ही का? त्या कोपरगाव शहरातल्या लोकांना पाणी भेटू नये? रस्ते रस्ते होणार आहे तर रस्त्यासाठी कोर्टात जायचं. अशा लोकांना तुमच्या माध्यमातून सांगणे एक सगळ्या कोपरगाव शहरातील नागरिकांना, अशा लोकांना घरी बसवा. आमदार आशुतोष दादा जे लोक देऊन निवडून देणार आहे, जे लोकांना उमेदवारी देणार आहे त्या लोकांना निवडून देणार. तर परत एकदा सांगतो मी, जर का तुमचा निर्णय चुकला, आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभा राहणार आहे नगराध्यक्षाचं, ते लोक जर निवडून नाही आले, यांची मेजॉरिटी झाली कोपरगाव शहरात, आशुतोष दादा दोघांनी निधी आणणार आहे शासनाकडून. रात्रंदिवस तो माणूस पळतो मंत्रालयामध्ये निधी उपलब्ध करण्यासाठी, पण तो निधी जर नगरपालिकेत आला, या नगरपालिकेची एनओसी लागते, आणि जर चुकीच्या लोकांची मेजॉरिटी तिथे आली तर एनओसी भेटणार नाही. आशुतोष दादांनी किती निधी आणू कोपरगाव शहरामध्ये, निधी वापरता येणार नाही, पुन्हा या कोपरगाव शहराचं वाटोळं होईल. म्हणून या चुकीच्या लोकांना निवडून देऊ नका. माझी कळकळीची विनंती आहे, आमदार साहेबांना चार वर्ष अजून पुढे आमदारकी आहे, त्यांच्या मेजॉरिटीने त्यांचे नगरसेवक निवडून द्या, नगराध्यक्ष त्यांचा करा आणि या कोपरगाव शहराचा विकास करा. महाराष्ट्रामध्ये एक नंबर आशुतोष दादा नेईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण ह्या लोकांच्या हे जे काय बसायचं, अहो तुमची पत्रकार परिषद घेत असं तुमचा चेहरा जाणवतो तुम्ही किती खोटं बोलताय.
म्हणून मला तुमच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, तुम्ही आशुतोष दादांवर जर काही टीका करायचा प्रयत्न केला पण त्या सत्यावर जर तुम्ही थुका असं वरती थुकायला गेला सूर्यावर, तुमच्या तोंडावर पडणार, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि दुसरा एक विषय असा, गाळे गाळे तुम्ही करू शकत नव्हते का? नाही केले गाळे? आशुतोष दादांनी गाळ्यांचं वचन दिलं होतं, पाच नंबर तळ्यात करायला तुमच्या टा दारातल्या टाक्या काढील असं आशुतोष दादांनी वचन दिलं होतं, केलं का नाही दादांनी? तिसऱ्या चौथ्या दिवसाआड पाणी येतंय, का गेले होते कोर्टामध्ये मग? या सगळ्या गोष्टी हे कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला, कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टरला कोणी मारलं, कोणत्या हिशोबावरून काय भांडणं आले, सगळं परत निघणार आहे. काय आम्ही सोडणार नाही, एकही कलंकित माणूस नाहीये. काय तुमचे काय काय आहे ना आम्हाला सगळं माहिती आहे. तुमच्या असं पुन्हा एकदा सांगतो, आशुतोष दादांवर कोणत्या प्रकारची टीका करू नका. आणि मग जर केली तर सगळ्या पद्धतीचं उत्तर द्यायची आमची तामात आम्ही निधी आणला. आणि जर तिथं काही वाईट घडलं तर ते आशुतोष दादांमुळे घडलं.
अहो, जुने जुन्या बाईक
तुमच्या लक्षात आलं ना मी काय म्हणतो? आता हा जो रस्ता आहे सावळीवर रस्ता, सावळीवर पासून पुणतांबा फाटेपर्यंत एकदम ओके रस्ता झाला.
सावळीवरच्या बाईक आहे ना, त्या बाईक तुम्ही तुम्ही बघे ना पत्रकारांना पण माहिती.
काय आलं? आणि तो जो खड्डे आलेले पुणतांबा फाटे तिथं कस ते काय कामाच्या काही त्रुटी असं काय झालं असेल ते आमदार साहेबांमुळे झालं. आणि चांगलं झालं का आम्ही पाठपुरावा केला. अरे वा, हा जो प्रकार आहे ना हा पब्लिकनी समजून घेण्यासारखा आहे. चुकीचं ते चुकीचं असतं, खरं ते खरं असतं. काय?
आणि काल ती जी म्हटले बा की बुवा कामांमध्ये भ्रष्टाचार, त्यांचेच ठेकेदार जास्त आहे नगरपालिकेत, त्यांना त्यांचेच ठेकेदार काल नाराज झाले की बुवा ते पहिले म्हणत होते आमदार आशुतोष दादा काळे एवढा निधी आणतात ते, त्यामुळे आम्हाला थोडं आमचं अस्तित्व थोडं बरं, त्यांचेच कॉन्ट्रॅक्टर म्हणतात ते, आणि आता तेच म्हणतात ते कामात भ्रष्टाचार होते. पण